सोशल मीडियावर ज्या पद्धतीने रिॲक्ट झालेले यावर माननीय राजसाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी आमच्या बैठकांमध्ये, ज्यावेळेस आमच्या वैयक्तिक पक्षाच्या बैठका व्हायच्या त्या त्यावेळेस स्पेसिफिक वसंत मोरेंना सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं की सोशल मीडियाचा वापर कधी केला पाहिजे आणि तुमचा संपर्क लोकांशी वाढला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. माझं म्हणणं आहे की सोशल मीडिया ठीक आहे, त्यांनी वापरला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं. तुम्ही जर वैचारिक आपला एकमेकांशी विरोध असला तर मार्मिक तुम्ही बोललं पाहिजे. तुमची ध्येयधोरणं वेगळी, आमची वेगळी, आज वेगळी झालेली. पण ज्या पद्धतीने आई बहीण बायकोवर जर आपण अशा पद्धतीने बोलतात तर शेवटी याच्यातून काय घडणार आहे? आज आम्ही कायदेशीर मार्गाने गेलेलो आहे, आम्ही सुद्धा महाराष्ट्र सैनिक आहोत. मग त्याच दृष्टिकोनाने उद्या भविष्यात झालं तर यातून मोठी काहीतरी घटना होऊ शकते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर उद्या संपूर्ण पुणे शहरातून कार्यकर्ते रस्त्यावर आले, भांडणं होतील, वादविवाद होतील, एखादी मोठी दंगल होईल. पण असं का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही निवेदन दिलेलं आहे. भविष्यात जर समोरच्याकडून तसंच रिॲक्शन येत असेल वारंवार तर आम्ही सुद्धा महाराष्ट्र सैनिक आहे. भविष्यात ह्याच्यापेक्षा मोठी घटना म्हणजे ते आमच्या आया बहिणीवर गेले, आम्ही त्यांच्या आया बहिणीवर नाही जाणार, पण त्यांच्यावर नक्की जाऊ शकतो. आम्हाला तेवढं म्हणजे कळतं की आई त्यांची आई असेल ती आमची आई आहे, त्यांची बहीण ती आमची बहीण आहे. त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने जाणार नाही. पण महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्हाला भविष्यात विचार करावा लागेल. आज आम्ही आयुक्तांना मागणी केलेली, पोलीस कमिशनरना मागणी केलेली की हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नमस्कार, मी सुधीर धावडे. एक सोशल मीडियाच्या माझ्या पोस्टवरती वसंत मोरे व त्याच्या सहकाऱ्यांकडनं मला अतिशय खालच्या पद्धतीने शिवीगाळ देऊन, माझ्या कुटुंबियांबद्दल शिवीगाळ देऊन मला ट्रोल करण्यात आलं. हे ट्रोलिंग नसून हा एक सामाजिक दहशतवाद आहे. सामाजिक दहशतवाद त्यांनी पसरवलेला आहे. यामध्ये काल माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये त्याचा सक्का भाचा प्रतीक कोडितकर व त्याची सहकारी, ज्यांना ते वसंत आर्मी म्हणतात किंवा वसंत वॉरियर्स म्हणतात, यांच्यावरती भारतीय संविधानानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे. पण या सर्व गुन्ह्याचा मास्टर माइंड हा वसंत मोरे असून त्यालाही या गुन्ह्यामध्ये लवकरात लवकर अटक करावी अशी या ठिकाणी आमची कायद्याकडे, पोलीस कमिशनरांकडे मागणी आहे. या संदर्भातच आम्ही महिला आयोगाकडे पण पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनीही या विषयामध्ये वैयक्तिक लक्ष द्यावे व त्यांनीही महिलांसाठी आवाज या ठिकाणी नक्की उठवावा अशी त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करतोय.
मीटिंगमध्ये आम्हाला सांगायचे, हे त्यांनी सांगितलेलं आहे की माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यामध्ये माझा जो विरोधक असतो मी त्याची लिंक टाकतो आणि मी सांगतो माझ्या कार्यकर्त्यांना की त्याला ठोका. मग ते सगळे कार्यकर्ते डायरेक्ट त्या प्रोफाईलवर जातात आणि त्याला ठोकतात. यापूर्वी बऱ्याच जणांबरोबर त्यांनी केलं. इथे एक आमचे भाऊ आहेत, त्यांनाही त्यांनी तसंच केलेलं आहे. इतर पक्षातल्या लोकांना पण तसंच त्यांनी केलेलं आहे. हे आज नाही आहे. ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते, मी आता तो विषय परत मी सांगतो की ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते या विषयावरनं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना वारंवार समजवलेलं आहे की ह्या गोष्टी बंद करा, टाळा. या गोष्टीवरती साहेबांचा 100% आक्षेप होता, हे तुम्हालाही माहिती आहे. सोशल मीडियावरनं साहेबांनी वारंवार त्यांचे कान टोचले होते, पण ते सुधारले नाही आहेत. आणि आता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होता येते किंवा ज्या पद्धतीने ते आमच्या ॲक्शनच नाही आहे, ते ज्या पद्धतीने आमच्या अंगावर येता येते, आमच्या घरात घुसता येते, त्याला काय रिॲक्शन असाईल? आत्ता कायदेशीररित्या 100% आम्ही त्या मागणीवर आहेत. पुढे आम्ही आहे महाराष्ट्र सैनिक.